नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, करंजगाव मावळ या ठिकाणी. आज आपण अ, श्री टाकवे बंधू यांच्या बैलाची दावण आपण आज घाटावर पाहत आहोत. मित्रांनो, आज टा टाकवे बंधू यांचा अ, स्पीड किंग माऊली, अ, तसंच अ, भारत आणि अ, अ, अर्जुन आणि मैब्या आणि तसंच अ, इकडं बलमा अशी अ, नामवंत बैलाची नामवंत दावण आज अ, मी तुम्हाला दाखवतोय. तरी चला बोलूया आपण अ, टाकवे बंधू यांच्याशी. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, करंजगाव फाटीवर अ, तुम्ही किती बैल आणली टोटल?
आम्ही सहा बैल आणलेली आहेत.
सहा बैल आणली.
हां.
अ, नाव सांगा.
नाव हिंदकेसरी माऊली.
माऊली.
बैल आणलेली आहेत. एक आणला आहे छकडी किंग माऊली, मावळ केसरी सम्राट, भारत, अर्जुन, मैब्या आणि हवेली एक्सप्रेस बालमा.
हा. माऊली. अच्छा, सम्राट, भारत, अर्जुन, अच्छा, तुमच्या म्हणजे तीन गाड्या आज धावणार आहेत.
तीन गाड्या धावणार.
अ, अ, माऊलीचा पेहरा कोणाशी?
अं, घरचंच आहे. अं, भारत जोडणार आहे आज.
अच्छा, घरचा. माऊली आणि भारत.
भारत, मैब्या मैब्या आणि सम्राट आणि अर्जुन आणि हवेली एक्सप्रेस बालमा.
अ, अजून अर्जुन आणि अ, मायब्या आणि सम सम्राट.
सम्राट. घरचा साजच आहे.
अच्छा, अ, दादा, आज तुम्ही अ, करंजगाव फाटीवर अ, तुमच्या गावामध्ये आज जी बैलगाडा शर्यत भरती आहे त्यामध्ये तुमचा सहभाग कसं काय?
सहभाग आता आमच्या भागातलं यात्रा आहे, अं, वाढदिवस आहे, त्यामुळे सगळेजण ग्रामस्थ उत्साहाने सहभागी आहे. त्यामुळे तर घरच्या सगळ्या गाड्या आज पळवणार आहे.
अ, गावातली गाडी पळवणार.
गावातली गाडी पळवणार.
अ, बरं, आज तुमच्या ह्या दावणीमधील अ, तुमचा म्हणजे अ, हुकमाचा एक्का असा कुठला बैल आहे आज?
आता आमचे सगळेच हुकमाचेच पत्ते.
हुकमाचे पत्ते आहे का आज सगळे?
हुकमाचे पत्ते.
अ, अच्छा, अ, तुम्ही आज अ, या करंजगाव फाटीवर अ, कालपासून अ, नियोजन केलं का आजच झालं सगळं?
हम्म. नाही, नियोजन मागच्याच घाटाला झालं. या अशा अशा या तीन गाड्या आपण पळवू.
मागच्याच घाटाला झालं का? आज तीन गाड्या पळायची ठरवलं.
तीन, हा तीन गाड्या.
अ, तुमचा अ, बैलगाडा कुठल्या नावाने धावतो?
आमच्या वडिलांच्या नावाने शिवाजीराव महिपती टाकवे आणि आमचे ग- ग्रुपचे नाव आहे मेवणे आहेत, अं, किवळेगावचे अं, सॉकी डेरा ग्रुप आणि आमचा हलकर बाबड्या ग्रुप.
अच्छा अच्छा, अशा दोन नावाने पळती गाडी.
हां.
अ, बरं, आज अ, ह्याच्या अगोदर तुमच्या कुठल्या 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 घाटामध्ये अ, गुलाल अ, टॉपचा झाला?
आता साईला झाला होता त्यावेळेस आमचा अं, नवीन खरेदी अर्जुन आणि माऊलीच्या चार नंबर फायनल झाली.
अच्छा.
नेऱ्या गावामध्ये घरचा साज सम्राट माऊली, अं, सम्राट आणि मैब्या त्यांची फायनल झालेली आणि दर घाटात पहिला नंबर होतोच, फक्त फायनलला मागं पुढे सध्या चालू वर्षी. नाही तर
फायनलला मागं पुढे. म्हणजे आज तिन्ही गाड्या तुमच्या घरच्या धावणार आहे.
घरच्याच धावणार.
अ, तुमच्या आज एकूण या सहा बैलांच्या पाठीमागं किती लोकांचे म्हणजे अ, ग्रुप, मोठा ग्रुप असतो तुमचा?
ते आज किती ग- घाटात पोरं येतात ते नाही तर ते क- कमी जास्त चालत असेल, पण सरासरी शंभर एक पोरं होतील आज.
दादा, आज तुमचं या करंजगावामध्ये अ, बैलगाड्या शर्यतीमध्ये श बैलगाड्यामध्ये अ, अ, खूप मोठं नाव आहे.
हम्म.
अ, त्याप्रमाणे तुम्ही आज अ, या करंजगाव अ, फाटीवर अ, तीन गाड्या धावणार आहे तुमच्या. अ, तर तुमचं गावाकडून कसं सहकार्य आहे तुम्हाला?
गावातले सगळे असतात ना. गाव आम आमचं गाव छकडी क्षेत्रातलं नामवंत गाव आहे.
अच्छा.
आमच्या गावाला गावबैरीचं पांढरीचं मोठं साथ लाभते. त्यामुळे आमच्या गावातल्या दर दावणीतला एक बैल तुम्हाला फडामध्ये बारी झालेला पाहायला मिळतो. आज अशी तुम्ही अ, गावातल्या प्रत्येक बारी बघा, ती नम्रातच खेळते. त्यामुळं करंजगाव ही फाटी अ, छकडीसाठी प्रसिद्धच आहे आणि त्या फाट त्या गावातील असलेली सगळीच बैलं त्या दर्जाची आहेत.
अ, दादा, तुम्हाला आज अ, तिन्ही अ, बैलजोडीसाठी अ, मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.